2025चं पहिलं पहिलं आगमन म्हणजे सुरतचा गणपती, सुरतचा गणाधीश आणि इतकं भव्य आगमन होतं आणि मूर्ती तर इतकी सुंदर. तुम्हाला कसं वाटतं या, म्हणजे आपल्या इकडून मुंबईवरून सुरतला गणपती जातात, म्हणजे काय तुला काय वाटतं त्याच्याबद्दल?
नाही, आतुरता तर उत्सुकता तर खूप असते आणि एक्साइटमेंट खूप असते की आपली मूर्ती सुरतला जाते. तसं मुंबईच्या बाहेरही आपली मूर्ती जाते, हैदराबादला जाते, कर्नाटक, सातारा, सांगली, सुरत, बडोदा, वापी अशा बऱ्याच ठिकाणी ती मूर्ती जाते आपल्या. पण हे सुरतचं पहिलंच आगमन होतं. आणि मलाही माहीत नव्हतं की ते लोक इतक्या लवकर घेऊन जाणार आहे. तर मी गणपती बनवत गेलो आणि ते बोलले आम्ही लवकर काढणार आहे साधारणतः. पण त्यांनी लगेच 15 तारखेला त्यांना गणपती देणार होतो मी, तर त्यांनी मला 6 तारखेला गणपती मागितला. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला लवकर गणपती पाहिजे. तर मग आपण विचार केला की महाराष्ट्रातून ही पहिली मूर्ती चालली आहे, तर जेणेकरून आपण काम तर सगळ्याच मूर्ती सुंदर करतो, पण प्रत्येकाने ठरवलं की आपण काहीतरी वेगळं करूया, की प्रत्येकाने चांगलं काम करूया.
सुंदर करतोय. करूया.
म्हणजे आपण साधं कार्पेंटर म्हटलं, कार्पेंटर जेव्हा टेबल ठोकतो, गणपतीचं सुरुवात करतो, मग तेव्हापासून तो गणपती मी POP मध्ये फिरवतो, मी बनवतो गणपती.
सुरुवात करतो.
मग तेव्हापासून फिनिशिंग, त्याची पेंटिंग, त्याचे डोळे, त्याची शेडिंग, तर ह्या सगळ्यांनी विचार केला की आपण काहीतरी आपलं नवीन काहीतरी देऊया. आणि त्याच्यामुळे ह्यावर्षी मी थोडंसं कलरमध्ये तुम्ही बघत असाल, थोडं काहीतरी चेंजेस केले आणि काहीतरी नवीन लोकांना दाखवायचा प्रयत्न केला आणि ते चेहऱ्यामध्ये चेंजेस केले, कानामध्ये चेंजेस केलेत आणि मुकुटामध्ये पण चेंजेस केले.
चेहऱ्यामध्ये.
तुम्ही आधी परळचा महाराजा बघा आणि आत्ताचा तो गणाधीशचा चेहरा बघा, की काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळेल.